नमस्कार मित्रांनो अ, मावळ मुळशीमध्ये अनेक बैल अ, सेकंदाच्या घाटावर बिनजोड अ, मध्ये धावतात. अ, तरी आज आजही काही धावणारे बैल अ, अंधारातच आहे. अ, असाच अ, एक अ, बैल तेजा नेरे मुळशी सेकंदाच्या घाटावर आलाय. ते मित्रांनो हा तेजा अ, सेकंदाचा घाट बिनजोड आणि चार बैलमध्ये धावतो. तरी चला पाहूया आपण तेजा. मित्रांनो आज अ, पुनावळे येथील अ, बोरगे यांचा तेजा अ, नेरे मुळशी शर्यत घाटावर आलाय. अ, धावला का? गाडी धावली का?
गाडी धावलेली आता डबलची हो याचा बैलाचा याचा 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 गाडा मालक आहे हा प्रसिद्ध.
अ, किती महिने झाले हा नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, कुठला आहे बैल?
पुनावळे हां
पुनावळे. अ, बैलाचं नाव काय?
अ, तेजा
त्याच्या
तेजा. अ, मालकाचं नाव काय?
प्रशांत काळुराम बोरगे.
शेठ आज कोण आहे तेजा बरोबर?
त्याच्याबरोबर आपला य- वै- विरा टाकलेला आहे.
कुठला आहे?
कसपाट्यांचा.
अच्छा. अ, आज हा तेजाचा कितवा घाट आहे साहेब?
त्याच्याचा आता साठ गाठ झालेले आहे तसे.
साठ घाट झाले.
हो.
अ, तुमच्या आता सगळ्यात जास्त म्हणजे अ, आवडीचा घाट कुठला झाला?
सध्या आवडीचा घाट आता हाच आहे आपला नेऱ्याचाच.
अच्छा नेरेचा घाट आहे पण तुम्ही सगळ्यात मोठा गुलाल कुठे घेतला?
मोठा गुलाल आम्ही मैदानावरती घेतलेला आहे याच्या
अ, कुठला बैल होता?
आदत वासरू होतं.
अ, मैदान कुठलं होतं?
काय ते नाव त्याचं? सास सासवडचं
सासवड अ, दादा याच्या अगोदर त्याच्या कुठल्या कुठल्या बैलाबरोबर धावला? टॉपच्या बैलाबरोबर?
सोन्या पन्नास पन्नास संघ पण धावलेला तिथे
सोन्या पन्नास पन्नास बरोबर अ, अजून दुसरा कुठला बैल?
अजून आपला विराच आहे ना यांचा कसपट्यांचा.
अ, तेजा मारतोय का?
मारतोय जरा थोडा दाबतोय हा.
दाबतोय का? आता पळणार म्हणजे धावणार म्हणजे. अ, अ, त्याच्याबरोबर घरी दुसरा कुठला बैल आहे?
तुफान म्हणून आहे.
तुफान आहे का? अ, तुफान आणि तेजा धावतात का?
नाही ते गाड्याला असतो चार बैलीला.
तो तो माशी बैल पळालेला
चार बैलीला असतो.
हा.
कोणता होता रे
अ, तेजा तुमचा म्हणजे कुठल्या कुठल्या धा- घाटावर धावतो? घाटाला बिनजोड?
तो नाही तो नाही.
गटाला बी पडतो बिनजो
घाटाला पळतो
तो नाही तो नाही तो माशी एक नंबर मधला नाही का
हा बिनजोडला बी असतो.
बिनजोडला पण असतो का सेकंदला
हो सेकंडला बी.
सोन्याच ना
बी धावतो तिन्ही घाटावर धावतो.
हो हो. तिन्ही घाटात धावतो.
माशी पाहिला
अ, तेजाचं शर्यतीचं नियोजन कोण करतं?
अरे आता माशी तो पांढरा बैल नाही का तो त्याच्या
हा?
नियोजन कोण करतं शर्यतीचं?
त्याच्याचा नाही का
तुम्ही स्वतः करता का अच्छा अ, ग- घरी कोण कोण बघतं तेजाला?
हा मी स्वतःच करतो. नाही मीच पाहतो ना.
तुम्ही घरचं तेजाचं घरी देखरेख तुम्हीच करता?
हो मी करतो.
अ, दादा तुम्हाला आजच्या नेरे घाटासाठी अ, हार्दिक शुभेच्छा.
टोकन घ्या रे.
Thank you.
मित्रांनो आपणास बैलगाड्याविषयी अ, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र.